नेवासे तालुक्यातील नागापूर गावच्या महात्मा गांधी तंटामुक्ती समितीच्या अध्यक्षपदासाठी झालेल्या निवडणुकीमध्ये अण्णासाहेब मुरलीधर काळे हे विजयी झाले, तर धोंडीराम लवांडे यांची उपाध्यक्षपदी सर्वानुमत निवड जाहीर करण्यात आली आहे. नेवासा तालुक्यातील नागापूर गावच्या महात्मा गांधी तंटामुक्ती समिती अध्यक्षपद निवडीकरिता मंगळवार दिनांक 10 रोजी विशेष ग्रामसभा घेण्यात आली होती. मात्र या ग्रामसभेमध्ये तंटामुक्ती अध्यक्षपदाची निवडीसाठी एकमत न झाल्यानं ग्रामसभेच्या अध्यक्षांनी निवडणूक जाहीर करून ग्रामसभेच्या दिवशीच उमेदवारी अर्ज दाखल करून उमेदवारांना चिन्ह वाटप करून बुधवार दिनांक 11 रोजी मतदान घेण्यात आलं. मतदान प्रक्रियेमध्ये एकूण 398 मतदारांपैकी 213 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. यामध्ये अण्णासाहेब मुरलीधर काळे यांना 207 मतं मिळाली, तर पराभूत उमेदवार प्रल्हाद शहराम काळे यांना 4 मतं मिळाली, तर 2 मतं बाद झाली. नेवासा तालुक्यामध्ये तंटामुक्त अध्यक्षपद निवडणूक प्रक्रिया प्रथमच पदासाठी झाल्यानं संपूर्ण तालुक्यामध्ये चर्चेचा विषय बनला होता. सरपंच सुजाता कापसे यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामसेविका प्रतिभा पिसोटे यांनी काम पाहिलं. यावेळी police Naik Kalokhe, police constable Ganesh Phatak, Sandeep Dhakane, Haribhau Dhaytadak यांनी बंदोबस्त ठेवला होता. निवडणूक कार्यक्रम पूर्ण होताच निवडून आलेले अध्यक्ष अण्णासाहेब काळे यांनी उपाध्यक्षपदी धोंडीराम नाथाजी लवांडे यांची उपाध्यक्षपदी निवड जाहीर केली आहे.
आजच्या मतदान प्रक्रियेमध्ये एकूण 213 मतदान झालेलं आहे. त्यापैकी बॅटला 207, छत्रीला 4 आणि 2 बाद झालेला आहे. त्याच्यामुळे आजचे तंटमुक्ती अध्यक्षपदी निवड अण्णासाहेब मुरलीधर काळे यांची झालेली आहे.
नेवासा तालुक्यातील नागापूर या गावच्या तंटामुक्ती अध्यक्षपदाच्या निवडीसाठी आज लोकशाही मार्गाने जी निवडणूक प्रक्रिया असते, निवडणूक ही अतिशय नियमबद्ध आणि सर्व नियमाचं पालन करून या ठिकाणी पार पाडलेली आहे. या ठिकाणी अध्यक्षपदासाठी या ठिकाणी अण्णासाहेबजी काळे यांचे 207 मतं पडून त्यांचा विजय या ठिकाणी झालेला आहे.
अण्णासाहेब काळे.
एकूण या मतदानात 213 मतं पडली होते. 213पैकी 207 मतं अण्णा पाटील काळे यांना पडलेली आहेत. माझ्यासोबत या ठिकाणी या जे निवड प्रक्रियेचे काही प्रमुख मान्यवर आहेत त्यांच्याशी आपण विचार करतो. ही जी निवड प्रक्रिया आहे ही पार पडलेली आहे आणि आज 207 मतं त्यांना पडून त्यांचा विजय झालेला आहे.
कारण विजय होणारच होता, त्यामुळे ज्या लोकांनी काल बाईट दिल्या, ज्या बाईट दिल्या त्या बाईट इतक्या चुकीच्या दिल्या, कारण त्यांना माहीत होतं विजय आमचाच होणार आहे, विजय आमच्या पार्टीच होणार, त्यामुळे त्यांनी ज्या बाईट दिल्या एकदम चुकीच दिल्या. आणि ते कायदेतज्ञ, ते
झाली ह्या निवडणुकीत असं वाटत होतं की आजच्या दिवशी शांततेत निवडणूक होणार नाही, कारण जे पहिल्या दिवसाचं वातावरण होतं त्याने वाटत होतं, परंतु ऐन वेळेला ही जी निवडणूक आहे हिला कलाटणी बसलेली आहे. काय कारण असं?
सर्वप्रथम ही जी तंटामुक्त अध्यक्षपदाची निवडणूक झाली, एकदम खेळीमेळीच्या वातावरणात आज पार पडली आणि या निवडणुकीमध्ये जे अध्यक्ष म्हणून बहुमताने असे विजयी घोषित झाले, निवडून आले अण्णासाहेब पाटील काळे आणि उपाध्यक्ष म्हणून धोंडराम पाटील लावंडे यांची निवड झाली. दोघांचं अभिनंदन करतो. ही निवडणूक प्रक्रिया पूर्णपणे व्यवस्थितरित्या, पारदर्शकरित्या पार पडली. त्यासाठी ज्यांचं सहकार्य लागलं आमच्या ग्रामसेवक मॅडम पिसोटे मॅडम, तसेच या ग्रामसभेचे अध्यक्ष विद्यमान सरपंच सुजाता कापसे यांनाही धन्यवाद देतो. आणि ज्यांच्या समक्ष मतमोजणी झाली आमच्या असे गावातील शिक्षिका, त्यांनाही धन्यवाद देतो. एकंदरीत ही जी निवड प्रक्रिया आहे, मुळात तंटामुक्ती अध्यक्षपद हे राजकारणविरहित पद आहे, यामध्ये कुठले राजकारण नको आहे. परंतु झालं काय की गावातील ठराविक 2-3 लोकांच्या या नास्तिकपणामुळे त्यांनी या तंटामुक्ती अध्यक्षपदासाठी एक वेगळं स्वरूप त्याला आणून दिलं आणि त्या वेगळ्या स्वरूपातून गावाची शांतता भंग पावन कशी, गावामध्ये तंटे होतील कसे, हा दृष्टिकोन मनात ठेवून त्यांनी या निवडणुकीला वेगळं स्वरूप आणून दिलं. आणि त्यामध्ये ते जे जे कोणी असतील, जे जे स्वयंघोषित कायदेपंडित समजतात, या संपूर्ण प्रक्रियेदरम्यान काही लोकांनी आपली पातळी सोडून वक्तव्य केलं. जे स्वतःला स्वयं एकदम सुशिक्षित समजतात, स्वतःला सुज्ञ समजतात, मी त्यांच्या बुद्धीची क्यू करतो का त्यांनी त्यांची पातळी सोडून त्यांनी बोलले, त्या ठीक आहे, त्यांच्या बुद्धीची क्यू त्यांना जिथपर्यंत बुद्धी तिथपर्यंत ते बोलले.
खरं तर सांगायचं म्हणजे या निवडणुकीसाठी आमच्या गावाचं एक वैशिष्ट्य आहे, वकिलाचं गाव म्हणून. आणि या वकिलाच्या गावात आमच्या गावचं म्हणजे थोडे आमच्या या तंटामुक्ती इलेक्शनमुळं आमच्या गावची थोडी नाचक्की झालेली आहे. कारण आपण म्हणतो कायदे पंडित सुशिक्षित लोक, पण या सुशिक्षित लोकांनीच हे अडीअडचणी आणून आमच्या गावचं सगळ्या तालुक्याभर चर्चा झालेली आहे. परंतु हो द्या, काय हरकत नाही. आमच्या सर्व सुज्ञ मतदारांनी आणि सर्व ग्रामस्थांनी आमचे सरपंच, अध्यक्ष, ग्रामसेवक पिसुटे मॅडम यांच्या सर्व नियंत्रणाखाली निवडणूक प्रक्रिया पार पडली. त्या प्रक्रियेमध्ये अण्णासाहेब पाटील काळे हे बहुमताने यांच्या अध्यक्षपदी, तंटामुक्ती अध्यक्षपदी निवड झाली आणि उपाध्यक्षपदी धोंडराम पाटील लवांडे यांची पण निवड झाली.
मी ॲडव्होकेट दीपक चक्रनारायण. आज जे शांततामय मार्गाने आणि संविधानात्मक मार्गाने जी मतदान प्रक्रिया पार पडली त्याला मी फार म्हणजे ग्रामस्थांना, उमेदवारांना आणि सर्वच सहकाऱ्यांना, म्हणजे निवडणूक अधिकारी मतमोजणीसाठी ज्यांनी सहकार्य केलं, तसेच पोलीस प्रशासनाचासुद्धा मी अतिशय आभारी आहे. कारण काय झालं माहिती आहे का, तंटामुक्त अध्यक्षपदासाठी जी निवड करायची त्या ग्रामसभेलाच तंटा होत होता.
तंटामुक्ती अध्यक्षपदासाठी तंटा झालेल्या गावचं मतदान आणि अध्यक्ष आणि उपाध्यक्षाची निवड अतिशय शांततेत पार पडलेली आहे. आणि आज या ठिकाणी जे निवडून आलेले जे अध्यक्ष आहे, उपाध्यक्ष आहे यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान केलेला आहे आणि गावात जल्लोष साजरा होत आहे. NTVसाठी नेवासा प्रतिनिधी सोपान भगत.
प्रतिनिधी Sopan Bhagat, Nevasa, NTV news Marathi.